जेव्हा तिला लकवा मारला होता, तिला पहिले उचलून टाकावं लागत होती गाडीत आणि आता ती स्वतःहून फिरत आहे. ही माझी मुलगी श्रेया गजानन नैताम, जामगाव बुजुर्ग, तालुका वर्धा, जिल्हा चंद्रपूर. सर, तिला पहिले साधारण उलट्या झाल्या. उलट्यामध्ये तिच्या ब्रेनची नस फाटलेली होती. त्यानंतर इथे ॲडमिट करण्यात आली. तिथं एक महिना कमीत कमी एक महिना ती ICUमध्ये राहिली होती. तिथून काढली तर डॉक्टर लोक सांगत होते की तिला पॅरालिस मारलेला आहे, तिला आयुर्वेदिक उपचाराची गरज आहे. त्यानंतर आम्ही लगांबुरी इथं घेऊन गेलो होतो, पण ती लांब पडत असल्यामुळे मग आम्ही इथं गडचांदूरचा पत्ता लागला आणि इथं तिला ॲडमिट केली होती. सर, चंद्रपूरच्या डॉक्टर साहेबांनी सांगितलं होतं की तिला 4-5 दिवसात मी जशी होती तशी करू शकतो. त्यांच्या गोळ्या चालू होत्या. त्यानंतर मग आपल्याच मनात वाटलं का आयुर्वेदिक औषधी शिवाय पॅरालिसला उपाय नाही. चंद्रपूरहून आम्ही गडचांदूरला डॉक्टर SontakkeHospital इथं आलो आहे. त्यानंतर तिथं आम्हाला Panchakarma असे ट्रीटमेंट चालू, 8 ते 10 महिने <laughs> ट्रीटमेंट चालू आहे आणि त्यांच्यात आम्हाला या औषधीने थोडा थोडा म्हणजे चांगलाच फायदा जाणवत होता. आणि आता पण ते ट्रीटमेंट आम्ही चंद्रसाहेबाकडे भरती केली. तिथून आम्ही काही दिवस 6-7 दिवस तिथं भरती राहिल्याच्या नंतर सुट्टी काढून गडचांदूरला आयुर्वेदिक दवाखाना सोनटक्के साहेबांच्या ह्याच्यात गेलो आणि तिथून Panchakarma 4-5 दिवस Panchakarma तिथून ट्रीटमेंट घेतली. ट्रीटमेंट घेतली नाही, त्याच्यानंतर आता कंटिन्यू आमची तिथली ट्रीटमेंट चालू आहे. हां, पहिले तिला जे काही घरच्या गोष्टी समजत नव्हत्या, आता ती घरच्या गोष्टी पण सर्व समजून राहिली आहे. आता तिला पहिल्याच्या परस खूप म्हणजे कामाची उत्सुकता आणि अशी चालणं फिरणं, कोण्या कामात स्वयंपाक करणे, पण आम्ही तिला स्वयंपाकात अशी जाऊ देत नाही.